लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्येक उमेदवार आपलं काम, आपलं चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतायत. खासदार राजू शेट्टींच्या हातकणंगले मतदारसंघामध्ये नेत्यांसोबतच आता अभिनेते देखील सरसावले. सिंघम चित्रपटामधील जयकांत शिकरे म्हणजे prakash raj हे राजू शेट्टी यांचा प्रचार करणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले मतदारसंघात एकोणीस किंवा वीस तारखेला prakash raj यांची सभा होणार आहे. राजू शेट्टी यांनी काढलेली किसान संघर्ष यात्रा तसंच शेट्टी यांच्या वाटचालीमुळे prakash raj प्रभावित झाले, त्यामुळे त्यांनी राजू शेट्टी यांच्या प्रचाराला येण्याचं मान्य केलं आणि याचा फायदा शेट्टी यांना नेमका किती होतो ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
खासदार राजू शेट्टी यांच्याविरुद्ध धैर्यशील माने या निवडणुकीत उतरलेले आहेत आणि शिवसेना आणि भाजपचा एकूणच प्रचार वाढत असल्यामुळे त्याला तोडीस तोड म्हणून शेट्टी यांनीही आता नवनवीन लुकत्या सुरू केलेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून राज ठाकरे जे मनसेचे अध्यक्ष आहेत त्यांची सभा होणार आहे. त्याचबरोबर prakash raj जे कर्नाटकातील मोठे अभिनेते आहेत त्यांची सभा होणार आहे. जयकांत शिकरे म्हणून आपल्या सर्वांना हे परिचित आहेत. जयकांत शिकरेंची सभा कोल्हापुरात शेट्टी यांच्या प्रचारासाठी एकोणीस किंवा वीस तारखेला होण्याची शक्यता आहे. शिक्रे जे prakash raj म्हणून ज्यांचं नाव आहे त्यांना शेतकरी चळवळीबद्दल आस्था आहे. मध्यंतरी जेव्हा राजू शेट्टी कर्नाटकात गेले होते तेव्हा त्यांचं त्यांनी जोरदार स्वागत केलं होतं. त्याचवेळी ही चर्चा झाली आणि त्या चर्चेनुसार prakash raj शेट्टींच्या प्रचारासाठी कोल्हापुरात.